हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना?
असं पुसायचं.
मी पण मस्त मजेमध्ये आहे. असं संडे आहे आज, सकाळपासून असा छान दिवस गेलेला आहे.
हे बघ, असं पुस,
आता इव्हनिंग झालेली आहे आणि आता थोडंसं चहा वगैरे, विहानच्या काकांनी चहा ठेवला आहे, सो आम्ही आता चहा घेतो.
हे असंच पुस.
आणि विहान इथं ना, मी जसं की ब्लॉगला स्टार्ट करायला गेली ना की त्याला माझ्याकडचा ट्रायपॉड आणि मोबाईल हे हवंच असतं. सध्या काहीतरी त्याला म्हणजे आम्ही जे काय करू सगळं ते त्याला हवं असतं. आणि आता थोडंसं ना म्हणजे ह्या टायमिंगला कसं होतं ना, तो झोपून उठला किंवा ह्या टायमिंगला तो खाऊ खाऊ म्हणून माझ्याकडे सतत मागायला येतो. मग दरवेळेला कसं मी करायचे, खाऊ खाऊ म्हटलं की मग बनाना हवं आहे का म्हटल्यावर नको म्हणतो. जर त्याला खायचं नसेल ना तर नको म्हणतो. बिस्किट हवं आहे का म्हटल्यावर पण नको म्हणतो, घेत पण नाही तो, असं डायरेक्ट टाकून देतो नको असेल ती वस्तू. मग त्या टायमिंगला थोडंसं त्याला वेगळं काहीतरी द्यायसाठी म्हणून तेही थोडंसं बनवायचं आहे. सो म्हटलं चला तेही तुमच्यासोबत आज शेअर करते, कारण मी बऱ्याच अशा गोष्टी देते पण सध्या कसं कंटिन्यू ब्लॉग मी करत नसल्यामुळे त्या तुमच्यासोबत शेअर करता आल्याच नाहीत मला. सो आज संडे असल्यामुळे हेही सगळे घरी आहेत, म्हटलं त्या टायमिंगला आपण आता थोडंसं बनवू म्हटलं. म्हणजे एक वीकचं तरी नॉर्मली भरणीमधून भरून ठेवलं की कसं 1 वीकमध्ये त्याला बरोबर पुरतं ते. आपण तसं नॉर्मली जेवणाव्यतिरिक्त त्यांना फ्रूट्स ह्या त्या गोष्टी सगळ्या देतच असतो. मग कधी कधी त्यांची म्हणजे इच्छा नसते त्यामुळे ते फ्रूट्स वगैरे खात नाहीत. आता झोपून उठले की लगेच कुठं, आणि थोडंसं ते म्हणजे काहीतरी दिलं तर त्याच्या थोडंसं नादी लागून ते तिथंच थोडा वेळ खेळतात, म्हणून त्याच्यासाठी म्हणून मी थोड्याशा अशा गोष्टी बनवून ठेवणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून दुसरं काही जे असेल तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करेनच. हो हो हो. सो इथंच चहा घेत आहेत सगळे आणि विहानची आजी विहानसाठी चकली बनवून गेलेली आहे, कारण विहानला चकल्या खूप आवडतात म्हणून. तर बघा बरोबर ते समोरच्या दातांनी ना बरोबर चावून खातो तो.
यांना सगळ्या चकल्या तोडून टाकलं.
तोडलाय म्हणजे रोज पिशवी घेऊन येतो चकली चकली म्हणून. काय हवं विहान तुला?
काकांना दे, काकांना दे.
घ्या.
ठीक आहे.
दे दे
बस खाली बस.
मला.
मम्माला दे, मम्माला, मम्माला दे, मम्माला दे.
Thank you.
काकांना दे, काकांना दे. इकडे इकडे काकांना दे. हां सांगले भर दे, भर भर याच्यात. ना ना भर ना याच्यामध्ये. अरे भर ना. राग आला, दाताने कशी करतो.
अरे भर.
सो चहा घेतला आणि म्हटलं चला तर आता आपण हे बनवू. सगळ्यात तर अगोदर मी इथं मखाना ड्राय रोस्ट करणार आहे. घरचं जे तूप आहे ते घेतले मी एका पॅनमध्ये. ते छान थोडंसं कडले ना की त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आपण तूप किंवा मग बटर पण यूज करू शकतो, पण मी तूपच यूज करते. आणि थोडीशी धने पावडर, थोडीशी जिरे पावडर टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हवं तर आपण चाट मसाला पण टाकू शकतो, पण मी विहानसाठी एवढे फारसे मसाले यूज करत नाही. नॉर्मल जे काही आहे ते यूज करते. त्यानंतर इथं मखाना टाकला आहे मी आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे मखाना हाडांसाठी किती फायदेशीर आहे. सो होता होईल तेवढं मग मी मखाना त्याच्या ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये किंवा आणखी काय असेल तर ह्यामध्ये घालून देत राहते. आणि ना हे मखाना असे खूप म्हणजे जवळजवळ 7-8 मिनटं लागतात ह्याला. त्यानंतर मग मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि मंद गॅसवर ना हे छान परतून घ्यायचे. 7-8 मिनटामध्ये छान ते भाजून येतात आणि मध्ये मध्ये ना थोडंसं चेक करायचं. आता इथं मी चेक केलेलं आहे तर ते अजून छान रोस्ट झालेले नाही आहेत, तर मी थोडंसं आणखी थोडा वेळ त्याला ड्राय रोस्ट करत आहे. सो इथं बघू शकता मंद गॅसवर सतत ना मिक्स करत राहायचं. आता इथं बघू शकता एकदम पटकन तो मखाना फुटलेला आहे, म्हणजे छान भाजलेले आहेत. सो मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि जसं की डीमार्टच्या बाहेर आपल्याला पॉपकॉर्न भेटतात ना तशामध्ये टेस्ट लागते, मला तर खूप आवडतात. आणि त्याचबरोबर विहानलाही हे खूप असं काही खायला आवडतो. सो नेक्स्ट मी त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं कढीपत्ता, बारीक ठेचलेली लसूण टाकलेली आहे आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर हे थोडंसं भाजलं ना की त्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर टाकलेले आहे मी आणि थोडीशी हळद, हा सगळा मसाला ना मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग मी इथं थोडंसं ना तिखट टाकलेलं आहे, कारण विहानला ना थोडीशी आता तिखट खायची सवय झालेली आहे. तो फार पण म्हणजे काही मसाला नसेल म्हणजे तिखट वगैरे नसेल तर तो एवढं खायला बघत नाही. सो त्यामुळे मग मी इथं थोडंसं तिखट टाकलेलं आहे. जर तुमचं बाळ खात नसेल तिखट तर तुम्ही ते स्किप करू शकता. त्यानंतर इथं घरी चिरमुऱ्या होत्या, सो त्या आम्ही घातलेल्या आहेत. त्याच्या अगोदर कसं मी त्याला नॉर्मल चिरमुऱ्या द्यायचे, पण तो खायला बघत नसायचा इतका, त्यामुळे असं करून दिलं की तो ते खातो. त्यामुळे मग म्हटलं की हे असंच करून द्यावं त्याला. सो इथं हे केलेलं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं, हे सगळं मिक्स करून घेतलं की त्यानंतर मग वरतून मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं गरम करून मग हेही मी एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. सो नेक्स्ट जे आहे हे राजगिऱ्याचे लाडू आहेत. हे काही घरी बनवलेले नाही आहेत, विकतले आहेत. पण हे ना मुलांना अधूनमधून द्यायचं आहे. हा एक ना कॅल्शियमसाठी गुड सोर्स आहे, जेणेकरून आपल्या लहान मुलांचं किंवा आपलंही कॅल्शियम वाढतं, हाडे वगैरे मजबूत होतात. त्यानंतर हा मक्याचा चिवडा आहे, जो की मग घरीच थोडासा मी तळलेला आहे आणि पेपरवर, टिश्यू पेपरने त्याचं तेल पूर्ण हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची, थोडंसं तिखट, धने पावडर, जिरे पावडर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी चवीनुसार. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि मग एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. नेहमीच कसं होतं ना, की आपण फरसाणा, पापडी हे शक्यतो मुलांना कमी द्यायचं. मी हे अगोदर काय करायचे, ठीक आहे फरसाणा किंवा पापडी असेल घरामध्ये तर मग प्लेटमध्ये मी त्याला द्यायचं, जेणेकरून तेवढा वेळ शांत तो बसेल म्हणून. पण म्हटलं की नको, ते बाहेरचं कमीच करायचं. त्यामुळे आम्ही आता सध्या तरी विहानच्या समोर म्हणजे असे काही पदार्थ आम्ही खातही नाही किंवा जेणेकरून बाहेरचे बटर किंवा मग चिप्स किंवा हे असं आम्ही आणतही नाही घरात सध्या, कारण आम्ही आणलंच नाही तर आमचा खाण्याचा प्रश्नच येणार नाही आणि आम्ही जर त्याच्यासमोर ते खाल्लंच नाही तर तो तो मागणार पण नाही. सो त्यामुळे मग हे असे घरचे काही पदार्थ असेल ना, हे थोडंसं बनवून दिलं की ना की ते मुलं मग खातात.
आता
ह्या व्यतिरिक्त बाकी मी लास्ट टाईम विहानसाठी ड्रायफ्रूटचे लाडू, नाचणीचे लाडू हे पण बनवलंच होतं. पण आता कसं सध्या उन्हाळा असल्यामुळे मग मी थोडंसं ड्रायफ्रूट वगैरे कमी केलेलं आहे, कारण त्यामुळे उष्णतेचा पण त्रास होतो. त्यामुळे म्हटलं की नको, थोडं आता उन्हाळ्यापुरतं थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे कमी द्यावे, फक्त त्याच्या शिऱ्यामध्ये ह्या त्या गोष्टीमध्ये मी थोडंसं त्याला ड्रायफ्रूटची पावडर देते. सो इथे हे राजगिऱ्याचे लाडू तयार आहेत. मखाना आहे रोस्ट केलेला, त्याचबरोबर मक्याचा चिवडा आहे आणि चिरमुरे आहेत थोडेसे फ्राय केलेले. काय खायला लागलास? हां, खाऊ? काय हवं असतं तुला? खाऊ? खाऊ हवं असतं सारखं सारखं. हा झालं, आता तेवढंच खायचं एका टायमिंगला. हां, सो आम्ही आलो होतो झुडिओमध्ये. म्हणजे असं आमचं काही प्लॅन नव्हतं, आम्ही सहजच थोडंसं विहान किरकिर करत होता म्हणून त्याला बाहेर घेऊन आलेलो. तर सहजच आम्ही झुडिओमध्ये चक्कर मारली. सो मला आता तिथे तर काही पसंत पडलेलं नाही आहे. आणि इथं शिवजयंती आहे उद्या, तर सगळीकडे जोरदार तयारी आहे आणि विहानला इथं टाळा येत आहे.
बाय कर, बाय कर मम्माला.
ए, कसं बसलायस रे? काय हवं तुला विहान? काय हवं तुला? ए, काय हवं? खाऊ?
होय.
काय हवं तू? काय खाणार?
पडशील. हो. हा, थांब, घे कर.
काय हवं? खाऊ? खाऊ मग. हा, खाऊ नाही, पडशील तू. सो इथे विहानसाठी बटाट्याची भाजी आणि भाकरी केलेली आहे आणि विहान बघा इथे फोनवर बोलतोय.
होय. हां. होय. हां. हां.
चला पापा खावा, पापा
हां.
पापा खातो मग पापा.
हां, तेच ना.
पापा खायचं. हा,
होय, बरोबर.
पापा खातो मग.
हां.
हां. हो.
का?
हां.
चिक्की.
हां. हो. हां. बरोबर आहे. बाकी काय आता? बाकी काय आता काय सुट्टीच होती, आता बघू मंडेपासून ऑफिस. नाही आहेत मोठे काय. कॉल येतात रे, बरेच कॉल होते. वडापाव तेच की. वडापाव ते सांगितलं होतं.
खाऊ खाऊ, गरम आहे हा.
हां, वडापावचं पण वाटतं.
सो घरी आल्यावर थोडंसं लेटच झाला होता, म्हणून मग पटकन होणारी भाजी म्हणून मग हे खूप दिवसांनी मी हे बेसन बनवलं होतं. सो चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.